हे घ्या चिकन बिर्याणी,
अरे वा, एवढी?
ऐश करा.
हम्म. बिर्याणी मस्त आहे एकदम.
नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आत्तापर्यंत ना बिर्याणीचे ढिगभर प्रकार आपण बघितलेले आहेत. पनीर बिर्याणी, Veg Biryani, dum biryani, कच्ची बिर्याणी, पक्की Biryani. Biryani बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, सगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. तर आज आपण एक नाही नवऱ्याला जरा गंडवणार आहोत आणि नॉनव्हेज म्हणून Veg Biryani करणार आहोत, ती देखील हा कच्चा फणस वापरून. तर वजनाला म्हणाल तर एक किलोला थोडा जास्त भरला आहे हा कच्चा फणस. आता हो चिरायचा कसा ते बघूयात. तर विळी असेल किंवा सुरी असेल, त्याला पातं असतं, त्याच्यावर असं तेल लावून घ्यायचं. थोडंसं तेल घ्यायचं आणि असं सुरीला लावून घ्यायचं दोनही बाजूला, आणि हाताला देखील लावायचं, कारण काय होतं ना, चीक खूप असतो फणसाला, कच्च्या फणसाला, त्यामुळे हाताला देखील असं तेल मस्त लावायचं. आता मधोमध फणस असा चिरून घ्यायचा. वा वा वा, काय सुरेख आहे हे बघा, भरपूर चीक निघतो पण हरकत नाही. याचे काप करून घेऊयात. फणस आहे ना असा कट करायचा बाहेरच्या बाजूने आतपर्यंत, म्हणजे तो कट छान व्यवस्थित होतो. ताजा ताजा फणस आहे, आतमध्ये बघा अजिबात ताम आलेले नाही आहे त्याला. चिरलेल्या फणसाचे गरे लगोलग पाण्यात ठेवायचे, त्यावर ताम चढत नाही किंवा काळे नाही होत. चला आता हे फणसाच्या घरातलं पाणी निथळून घेतलंय, हे घेऊयात बाउलमध्ये आणि मॅरिनेट करायचं, जसं आपण चिकन किंवा मटन मॅरिनेट करतो अगदी तसं. एक कप दही. आता आपले ना मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे, त्यानेच हे दही मोजून घेतलंय. बरं, हे तुम्हाला जर विकत घ्यायचे असतील, खरेदी करायचे असतील तर Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते खाली, तिथे जाऊन फक्त ऑर्डर इतका मेसेज टाका, तुम्हाला घरपोच पोचवण्यात येतील. जी एस टी, शिपिंग सगळं ऑल इन्क्लुझिव्ह आहे. तर आता यामध्ये पुढचे मसाले घालूयात. सो यामध्ये आलं लसूण पेस्ट, एक टेबलस्पून धणेपूड, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून Biryani मसाला, अर्धा चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं अशी हातानेच तुकडे करून मोडून घालायचे, चवीपुरतं मीठ.
आता हे सगळं मिसळून घ्यायचं. शक्य असेल ना हे गरे मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये ठेवायचे आणि रात्रभर मॅरिनेट करायचं. जर तितका वेळ नसेल तर मग एक कमीत कमी तासभर तरी रूम टेम्परेचरवर मॅरिनेट करून घ्या. चला आता बघा छान मिसळलं आहे हे, मसाल्यांचं मस्त कोटिंग आलं आहे. चला आता मी आहे ना हे एक तासभर मॅरिनेट करून घेते. चला आता कुकरमध्ये दोन पळीभर तेल घातलं आहे, गरम करून घेतलं आहे. आता आमच्या घरात आहे ना Biryani कुठलीही करा त्यामध्ये काजू लागतो. चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, अंडा बिर्याणी हे तळलेले काजू आवडीने खातात सगळे, नाही फक्त नवरा. तर काजू तळून घेऊयात. मस्त असे खरपूस तळून घ्यायचे लाल रंग येईपर्यंत. चला तळलेले काजू काढून घेऊयात. बघा मस्त असा एकसारखा खरपूस सोनेरी रंग आलेला आहे. तर हे काढून बाजूला ठेवायचे. आता याच तेलामध्ये कांदा घालूयात. हा उभा चिरलेला कांदा आहे आणि बघाल हलकासा सुका सुका दिसेल. हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्या खरपूस तळलेल्या कांद्याला म्हणतात बरिस्ता. आता मी काय केलं इथे उभा पातळ चिरलेल्या कांद्यावर मीठ घातलं. मीठ घालून व्यवस्थित चोळून एक पंधरा वीस मिनिटं ठेवले. पंधरा वीस मिनिटानंतर त्याला छान पाणी सुटतं. ते पाणी पूर्ण पिळून काढून एक सुती कापड किंवा रुमाल घेऊन त्यावर पसरवून ठेवला तासभर, जेणेकरून त्यातला जो पाण्याचा अंश आहे तो कमी होईल. पाण्याचा अंश कमी झाला की कांदा पटकन आपला तळला जातो. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हे काही चांगलं नाही आहे, कांदा असा कधीच चिरून नसतो ठेवायचा. तुम्हाला सांगते, आपण आहे ना वाळवणाच्या पदार्थांमध्ये सुकवलेला कांदा वापरतो, वर्षभरासाठी ठेवतो. तो कसा टिकतो? कारण आपण कांद्याला मीठ चोळतो. मिठामुळे नॅचरली त्याच्यावर एक अँटीबायोटिकची लेअर फॉर्म होते आणि जीवाणूंचा त्यावर काहीच प्रादुर्भाव होत नाही. त्यामुळे या पद्धतीने मीठ चोळून तुम्ही कांदा ठेवू शकता, काहीही होणार नाहीये त्याने. आणि मुख्य म्हणजे आपलं काम आहे ना खूप पटकन होतं. अदरवाईज ओला कांदा जर तुम्ही तळायला गेलात तर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं सहज लागतात. बरं, हा तळलेला बरिस्ता खूप लोकांचं असं म्हणणं आहे की तू वापरत नाही, तर ही आहे ना धादांत म्हणजे आता ज्यांनी ज्यांना जसं येतं तसं तसं कस्टमाइज करतात. पण बिर्याणीचे दोन प्रकार असतात, एक कच्ची बिर्याणी आणि एक पक्की बिर्याणी. ज्यांना माहिती असेल त्यांना, ज्यांचा अभ्यास असेल, खरी बिर्याणी अस्सल ज्यांना माहिती आहे ना ते म्हणतील की कच्ची biryani is the real biryani, कारण त्याच्यातच खरं तुमचं कसर लागते. तर जेव्हा कच्ची बिर्याणी करतात ना तेव्हा हे असलं मसाला बिसाला काही करत नाही. हे अलीकडे कस्टमायझेशन झालेलं आहे, घरी करायला सोपं जावं म्हणून. ओरिजिनल जी बिर्याणी आहे त्यात अशी फोडणी, मसाले, ढीगभर सगळं कांदा आणि टोमॅटो कधीच घालत नाही. साधी सुटसुटीत रेसिपी असते.
काय असतं त्यामध्ये, चिकन मॅरिनेट करतात, चिकन असो मटन असो, तर हे रात्रभर व्यवस्थित मॅरिनेट केलेलं असतं. मटन पटकन शिजावं त्यामुळे त्यासाठी त्यामध्ये कच्च्या पपईचा कधी कधी गर देखील घालतात, छान ते टेंडर व्हावं त्याकरता. तर जेव्हा कच्ची बिर्याणी असते तेव्हा त्यामध्ये कांद्याचा स्वाद काहीच नसतो. मग इन that केस हा बरिस्ता त्यातल्या तेलासकट बिर्याणी मॅरिनेट करताना घालतात. आता ही जी आपण कस्टमाइज करून केलेली बिर्याणी आहे, पक्की बिर्याणी, यामध्ये या बरिस्ताचा जो छान स्वाद आहे तो छान तेलामध्ये उतरलेलाच आहे, त्यामुळे तो परत ॲडिशनल वर्ण मसाल्यात घालायची अजिबात गरज नाही आहे. इतका छान कुरकुरीत तळलेला कांदा आहे हा. बिर्याणी जेव्हा सर्व करतो तेव्हा वर्ण तो घालायचा, म्हणजे या कुरकुरीत हलक्याशा गोडसर कांद्याची चव त्या बिर्याणीसोबत खायला छान लागते, हे यामागचं लॉजिक आहे. त्यामुळे तुम्हाला जर घालायचं असेल ना हा तळलेला कांदा, तुम्ही खुशाल घाला, पण मी नाही घालत. मी कायम हा तळलेला कांदा बाजूला ठेवते आणि जेव्हा आपण बिर्याणी सर्व करतो तेव्हा त्यावर हे तळलेले काजू आणि कुरकुरीत असा तळलेला कांदा भुरभुरते. बघा, बोलता बोलता हा कांदा पण तयार आहे. हे बघा, मस्त असा खरपूस सोनेरी रंग आला आहे कांद्याला. आता यातलं शक्य असेल तितकं तेल निथळायचं. कांदा एक बाजूला करून असं दाबून घ्यायचं, हे तेल सगळं निथळतं आणि हा साईडला काढू. चला, आता याच तेलामध्ये ज्यामध्ये आपण बरिस्ता तळलेला आहे, त्याचा स्वाद त्यात उतरलेला आहे, त्यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. तर सगळ्यात आधी जिरं, तमालपत्र, पाच ते सहा लवंगा, खूप खडे मसाले नाही घालायचे, पाच ते सहा काळी मिरी, दालचिनी एक तुकडा आणि दोन हिरवी विलायची आणि एक मसाला वेलची. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, तर यावर मीठ घालायचं म्हणजे कांदा पटकन आपला शिजतो. मिसळून घ्यायचा, सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. चला, कांदा छान परतत आलाय, मस्त असा हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता यामध्ये थोडे पुन्हा मसाले घालायचे, ज्यामध्ये धणेपूड एक चमचा, Biryani मसाला अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, थोडीशी हळद आणि हिरव्या मिरच्या तिखटपणा येण्यासाठी, आणि त्यासोबत थोडीशी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर देखील. पुन्हा हे फक्त मिसळून घ्यायचं, शिजवायची नाही. पुदिना घातला ना इतका छान त्याचा रिफ्रेशिंग सुवास दरवळतो. वा, एक मिनिटभर फक्त मसाले इथे परतून घेतले. वा, काय मस्त दिसतात बघा. तर यामध्ये हे मॅरिनेट केलेले फणसाचे गरे आहेत, कच्च्या फणसाचे गरे, हे घालायचे. अर्ध फणस मी इथे घेतलं, पूर्ण नाही घेतलेलं.
कमाल दिसतंय बघा, छान याला ना पाणी सुटलंय फणसाला. सुवास तर इतका छान दरवळतोय ना, याचा रंग बघा काय कमाल आलाय. आता यामध्ये गरम पाणी घालायचं, एक कपभर, खूप पाणी घालायची गरज नाही, एक कप पाणी पुरेसं आहे. चवीपुरतं मीठ. फणस मॅरिनेट करताना मीठ घातलंय त्यामुळे अगदी बेताने घाला. मिसळून घ्यायचं. काय सुरेख दिसतंय, वा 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 वा. आता झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तुम्ही असंच झाकण ठेवून शिजवलं तरी चालेल, पण फणस शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, पंचवीस ते तीस मिनिटं लागतात. कुकरमध्ये शिजवला की दोन तीन शिट्ट्यामध्ये पटकन छान शिजतो. चला आता तांदूळ तयार करूयात. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे बिर्याणीला शक्यतो अख्खा बासमती वापरायचा, नवीन नाही वापरायचा, जून झालेला म्हणजे दीड दोन वर्ष तरी एज झालेला बासमती घ्यायचा. आणि कुठलाही अख्खा बासमती वापरता तेव्हा तो धुवून भिजत घालायचा. नाही भिजत घातला तर तो फुलणार नाही, म्हणजे लांब सडक नाही होत, फुलतो, असा पोटात फुगतो, उभा नाही फुगत, हा फरक होतो. सो आता मी हा धुवून घेते. जितकं शक्य असेल तितकं दोन ते तीन वेळा पाणी घालून स्वच्छ धुवायचं. स्टार्चचं काळं पाणी असतं, पांढरं पाणी असतं, हे काढून घ्यायचं. आता हा धुवून झाला की यामध्ये पाणी घालूयात. भरपूर पाणी घालायचं. हा पूर्ण तांदूळ आहे ना बुडला पाहिजे, कारण हा पाणी शोषतो आणि नंतर फुगतो, त्यामुळे गच्च पाणी भरून ठेवायचं. कमीत कमी अर्धा तास तरी मुरण्यासाठी ठेवूया. चला आता दोन शिट्ट्या काढल्यात, फार शिट्ट्या पण काढायची गरज नाही. हे बघा, वू काय दिसतंय प्रकरण भारी, वा वा वा. सुरेख रंग आलाय, सुवास तर एवढा छान दरवळतोय आणि फणस छान शिजलाय, आतपर्यंत शिजलाय. वा क्या बात आहे, मस्त असं रसरशीत झालंय, काय दिसतंय कमाल, वा वा वा. बिर्याणीचा भात शिजवताना पुढची महत्त्वाची टीप म्हणजे पाणी भरपूर घ्यायचं. जितका तांदूळ आहे त्याच्या जवळपास चौपट पाणी घ्यायचं आणि त्याला दणकून उकळी काढायची. आता हे बघा, तांदूळ छान फुललाय, पाणी बऱ्यापैकी तांदळाने ॲब्झॉर्ब केलंय. आता यातलं पाणी ना, ही पण महत्त्वाची स्टेप आहे, पाणी उपसून काढायचं सगळं, नाहीतर काय होईल, गार पाणी गरम पाण्यात मिसळलं जाईल. पाण्याला उकळी आली की यामध्ये एक टेबलस्पून, दीड टेबलस्पून तरी मीठ टाकायचं, कारण भाताला जी मिठाची चव आहे ती यातूनच येते, शिजवलेल्या भातातून. त्यामुळे मीठ, तमालपत्र, खडे मसाले नाही घातले तरी चालेल, पण जरा भाताला स्वाद छान येतो म्हणून मी घालते. काळी मिरी, लवंग, वेलची, हिरवी वेलची आणि दालचिनी. आता बघा छान उकळी फुटली आहे या पाण्याला. आता यामध्ये हा जो तांदूळ आहे यातलं पाणी आपण निथळून घेतलं, हा घालूया.
सात ते आठ मिनिटं तरी तांदूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचे. चला, जेमतेम सात मिनिटं झालेत आणि हे बघा भात छान असा फुलून वर यायला सुरुवात झाली आहे. आणि यामध्ये उचलून पण दाखवते. हे बघा, प्रत्येक भाताचा कण आहे ना असा लांबसडक झालाय, पण तो पूर्ण शिजलेला नाही आहे. त्याचं पोट किंवा मध्यभाग बघाल तर पांढरं शुभ्र दिसतंय, पण टोक कच्चेत, ट्रान्सपरंट नाही आहेत आणि हा तुटतोय. पूर्ण शिजला तर तो लवचिक होईल, मध्ये दाबला की तो तुटला पाहिजे, याचा अर्थ तो पूर्ण नाही शिजला. आता या स्टेजला यातलं पाणी पूर्ण आपण काढून घेऊया. एखादी चाळणी घ्यायची, त्यामध्ये पाणी पूर्ण उपसून काढायचं. आता हा गरम गरम शिजवलेला भात हा आपण जो फणसाचा बेत केलेला आहे, बेस केलेला आहे गरम गरम, त्यावर घालूयात. गॅस बंद आहे, गॅस अजून मी सुरू नाही केलेला. आता यावर थोडासा Biryani मसाला, अगदी थोडासा, खूप नाही गरज, पुदिना, कोथिंबीर आणि केशर घालायचं तर केशर घाला, पण मी आज इथे हळदीचं पाणी घालते, छान रंग यावा म्हणून. हळदीच्या पाण्याने रंग छान येतो आणि नैसर्गिक परत. आता हे भात शिजवलेलं पाणी आहे की नाही स्टार्चचं, हे पळीभर पाणी घ्यायचं आणि हा भात हलकासा ओलसर करून घ्यायचा वरनं, म्हणजे भात आपला छान शिजतो, त्याला ओलावा पण मिळतो, शिजतो आणि खाली चिकटत देखील नाही. म्हणून एक दोन तीन पळी हे पाणी घालायचं, यावर झाकण ठेवायचं, झाकण लावायचं नाही, आपल्याला शिट्टी नाही काढायची. आणि अगदी मंद आचेवर पंधरा मिनिटं हे शिजण्यासाठी किंवा वाफवण्यासाठी ठेवूया. मस्त आहे ना, पंधरा मिनिटं ही Biryani वाफवण्यासाठी ठेवली. कुकरचं झाकण लावलेलं नाही आहे, सील नाही केलेलं, तसंच आहे. आणि आता पाच मिनिटं मुरण्यासाठी पुन्हा ठेवली. आता बघूयात कशी झाली ते. हे घ्या चिकन बिर्याणी,
अरे वा, एवढी
ऐश करा.
हम्म. Biryani मस्त एकदम. काय तुम्ही व्हेजवाले अस्सल नॉनव्हेज लोकांना फणसाची बिर्याणी खायला घालून उल्लू नाही बनवू शकत.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.